दरम्यान मराठा समाजाच्या रोषामुळे लोकसभेत महायुतीला मोठा फटका बसला. मराठवाड्यातल्या आठ पैकी सात जागांवर महायुतीच्या उमेदवारांचा पराभव झाला. विधानसभा निवडणुकांपूर्वी किमान मराठवाड्यातील मराठा समाजाच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावीत, त्याचबरोबर ओबीसी आरक्षणात त्यांना समाविष्ट करावं अशी मागणी मराठा आमदारांनी केलेली आहे. आजच्या बैठकीत या मुद्द्यावरून चर्चा होणार असून त्यानंतर दिल्लीत होणाऱ्या बैठकीमध्ये महाराष्ट्रातले वरिष्ठ नेते दिल्लीतील भाजप नेतृत्वाशी चर्चा करणार आहेत. विधानसभेपूर्वी मराठा आरक्षणाबाबत ठोस निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणी केली जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी अक्षय कुडकेलवार आपल्यासोबत जोडले जात आहेत. अक्षय, मराठा समाजाच्या नेत्यांसोबत आता मुख्यमंत्री बैठक घेणार आहेत. या बैठकीचे नेमके काय अपडेट्स आहेत, कुठेही बैठक पार पडणार आहे आणि कोण कोण नेते पोहोचलेत?
विनोद, आपण जर बघितलं तर सध्या शंभूराजे देसाई आणि मुख्यमंत्री या दोघांमध्ये चर्चा सुरू असल्याची माहिती आपल्याला मिळते. सध्या वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री पोहोचलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी शंभूराजे देसाई हे देखील पोहोचलेले आहेत आणि या दोघांमध्येच आता प्राथमिक चर्चा मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात केली जाते. आपण जर बघितलं तर तेरा जून रोजी शंभूराजे देसाई त्यासोबतच नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे हे दोघांनी मनोज जरांगे पाटील यांची अंतरवाली सराटी येथे भेट घेतली होती. त्यांचं उपोषण मागे घेण्याची विनंती केल्यानंतर मनोज जरांगे यांच्या माध्यमातून सरकारला एक महिन्याचा अर्थातच तेरा जुलैपर्यंतचा वेळ देण्यात आला. एकूणच मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतल्यानंतर शंभूराजे देसाई यांना जो आढावा मुख्यमंत्र्यांना द्यायचा होता तो अजूनपर्यंत भेट न झाल्यामुळे देऊ शकले नव्हते. मात्र आज जी भेट होती आहे मुख्यमंत्री आणि त्यासोबतच शंभूराजे देसाई यांची, या बैठकीमध्ये, या भेटीमध्ये, या चर्चेमध्ये शंभूराजे देसाई नेमक्या मनोज जरांगे पाटील यांच्या काय मागण्या आहे या सर्व मागण्या मुख्यमंत्र्यांना सांगतील.
हम्म
सगळ्यात महत्त्वाची प्रमुख मागणी जी आहे की ज्या कुणबी समाजाचे प्रमाणपत्र मराठवाड्यातील नागरिकांना, मराठा समाजाच्या बांधवांना वाटले जात आहेत, त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना देखील कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्यात यावे. मात्र आपण जर बघितलं तर कायदेशीर सगळे सोयरेची व्याख्या बघितली तर फक्त आणि फक्त रक्ताचे नातेवाईक अशी होते. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी रक्ताच्या नातेवाईका पलीकडे देखील जे काही नाते असतात, नातेसंबंध असतात, त्यांना सगळ्या सोयऱ्यामध्ये त्या व्याख्येमध्ये सामावून घ्यावं अशी मागणी केलेली आहे.
हम्म हम्म
त्यामुळे हा कायदेशीर पेच निर्माण झालेला आहे. का त्यामुळं कायद्यात सगळे सोयरेची व्याख्या बदल करणं हे गरजेचं आहे आणि याच संदर्भात आता शंभूराजे देसाई आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये चर्चा होत आहेत. काही अधिकारी उपस्थित आहेत. मात्र विनोद, आपण जर बघितलं तर मुंबई आणि कोकणात पदवीधर आणि शिक्षक विधान परिषद मत निवडणूक आहेत, त्यामुळं आचारसंहितेचे नियम या ठिकाणी लागू होत आहेत आणि त्यामुळं ही बैठक जी आहे ही मोठ्या प्रमाणात शासकीय अधिकारी आणि कुठलेही निर्णय या बैठकीमध्ये घेतले जातील, मात्र ते जाहीर केले जाणार नाही, कारण त्यामुळे आचारसंहितेचं उल्लंघन होऊ शकतं.
अगदी अगदी
मात्र ही चर्चा होईल आणि या चर्चेअंती ज्यावेळी नेमकी काय पावलं उचलायची याबाबत मुख्यमंत्री आणि शंभूराज देसाई असतील, इतर काही अधिकारी आणि काही मराठा पदाधिकारी उपस्थित असल्याचं सांगितलं जातंय. मात्र ही बैठक नसून ही चर्चा आहे आणि या चर्चेअंती जो काही निर्णय होईल याची अंमलबजावणी आचारसंहिता संपल्यानंतर त्याबाबतची पावलं टाकली जातील आणि त्याबाबतची अधिकृत घोषणा ही केली जाईल. मात्र एकूण आपण बघतोय की कायद्यातला जो
अगदी धोरणात्मक निर्णय घेतले जातील, मात्र या निर्णयाची घोषणा केली जाणार नाहीये, कारण आचारसंहिता लागू झालेली आहे विधान परिषद निवडणुकांची आणि त्या अनुषंगाने ही काळजी घेतली जाते. धन्यवाद अक्षय दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय मराठा समाजाच्या नेत्यांसोबत ही चर्चा होणार होती, मात्र आता शंभूराज देसाई यांच्यासोबत मुख्यमंत्री चर्चा करतायत आणि काही अधिकारी सुद्धा तिथं उपस्थित असल्याचं समजतंय.